नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ठिकाणी डेट बघून घ्या, कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे आपल्या चॅनल तुम्हाला सर्व ऑथेंटिक माहिती पुराव्यासहित प्रोव्हाइड केली जात असते. तर तुम्ही या ठिकाणी सर्वप्रथम डेट बघा, कधीची बातमी आहे, 17 जानेवारी 2024. म्हणजेच मित्रांनो आजच आली ही महत्त्वाची बातमी, तुम्हाला मी पुरावा दाखवून दिलेला आहे, डेट दाखवून दिली आहे. बातमी कुठे आली आहे? लोकमत पेपरमध्ये आली आहे. आता बातमी काय लक्षात घ्या, 88,000 तरुणांच्या भवितव्याचा मित्रांनो फैसला. आता मित्रांनो कशा प्रकारे, तर जिल्हा परिषदेच्या मित्रांनो तुम्ही जर बघितलं जिल्हा परिषदेच्या 875 जागा 8 दिवसामध्ये मित्रांनो निकाल जाहीर होणार आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो कधी तुमचा निकाल जाहीर होणार आहे लक्षात घ्या, सर्व माहिती तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. बघा, ग्रामविकास विभागाने मित्रांनो जिल्हा परिषदेच्या विविध रिक्त जागांसाठी नुकतीच ऑनलाईन स्वरूपाची परीक्षा घेतलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो तुमचा निकाल देखील तुम्हाला प्रश्न पडलेला आहे की निकाल कधी जाहीर होईल, निकाल कधी लागणार आहे, कोणत्या तारखेला लागणार आहे, तर निकालावर सर्व तुम्हाला माहिती मिळणार आहे. फक्त सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करा, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला आवाजामध्ये ठिकाणी बदल येत असेल किंवा तुम्हाला बदल वाटत असेल तर त्याचं कारण असे विद्यार्थी मित्रांनो की माझा ठिकाणी घसा बसलेला आहे, म्हणून तुम्हाला मी आवाजामध्ये ठिकाणी बदल वाटत असेल तर तुम्ही ते कॉम्प्रोमाइज करू शकता किंवा समजू शकता. आता बघा मित्रांनो, अपडेट अशी आहे की तुम्ही जर बघितलं यवतमाळ जिल्ह्यात मित्रांनो 875 जागांसाठी घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल अजूनही प्रलंबित आहे. 8 दिवसामध्ये याचा निकाल सादर करण्याचे आदेश मित्रांनो ग्रामविकास विभागाच्या सचिवांनी दिले आहे. म्हणजेच मित्रांनो पुढील जे 8 दिवस आहे या पुढील 8 दिवसामध्ये तुमचा देखील निकाल जाहीर होणार आहे. आता मित्रांनो ही कोणी माहिती दिली आहे तर मित्रांनो आदेश देण्यात आले कोणाला मित्रांनो जिल्हा परिषदेला. बघा 8 दिवसात मित्रांनो याचा निकाल सादर करण्याचे आदेश मित्रांनो ग्रामविकास विभागाच्या सचिवांनी मित्रांनो दिले आहेत. म्हणजेच मित्रांनो पुढील 8 दिवसामध्ये निकाल देखील जाहीर करावाच लागणार आहे. पुढे बघा, यवतमाळ जिल्हा परिषदेच्या 875 जागांसाठी जिल्ह्यातील 88,752 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. या परीक्षेसाठी राळेगाव केंद्रावर विशेष व्यवस्था करण्यात आली होती. 7 ऑक्टोबर ते 26 ऑक्टोबर या कालावधीमध्ये जिल्हा परिषदेच्या विविध पदांच्या ऑनलाईन स्वरूपाच्या परीक्षा घेण्यात आल्या. IBPS या कंपनीने ऑनलाईन स्वरूपाची ही परीक्षा संपूर्ण राज्यभरात घेतली, मात्र परीक्षेचा निकाल अजूनपर्यंत लागला नव्हता. यामुळे राज्यभरात विविध चर्चांना उधाण आले होते. या संदर्भात ग्रामविकास विभागाचे सचिव डवले यांनी मंगळवारी मित्रांनो व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली. यावेळी राज्यभरातील जिल्हा परिषदेचे एकूण उमेदवारांचा त्यांनी आढावा घेतला. यावेळी IBPS या कंपनीला परीक्षेचा निकाल पुढील 8 दिवसांमध्ये सादर करण्याच्या सूचना दिल्या आहेत आणि ही कंपनी परीक्षेचा निकाल मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करणार आहे. लक्षात घ्या, निकाल कुठे लागणार आहे, कधी जाहीर होणार आहे, तर पुढील 8 दिवसामध्ये हा निकाल सादर केला जाणार आहे. हा निकाल मित्रांनो कुठे लागणार आहे, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संकेतस्थळावर मित्रांनो हा निकाल प्रसिद्ध करणार आहे आणि यानंतर जिल्हा परिषद त्यांच्या पोर्टलवर मेरिट यादीनुसार निकाल जाहीर करणार आहे. सर्वप्रथम निकाल मित्रांनो मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केला जाईल. नंतर मित्रांनो जिल्हा परिषद त्यांच्या पोर्टलवर मेरिट यादीनुसार निकाल जाहीर करणार आहे आणि यासोबतच जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये उमेदवारांच्या निकालाची यादी लावणार आहे. यामुळे पुढील 8 दिवसानंतर उमेदवारांना परफॉर्मन्स कळणार आहे. यानंतर बेरोजगारांपुढील नोकरीचा प्रश्न निकाली निघण्यास मदत होणार आहे. यामुळे निकालासंदर्भात उठणाऱ्या वावड्या थांबणार आहेत. अशा ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी बातमी देण्यात आलेली आहे. पुढे बघा, या जागांसाठी झाली होती परीक्षा कोणकोणत्या? यवतमाळ जिल्हा परिषदेच्या वरिष्ठ सहाय्यक लेखा विस्तार अधिकारी, सांख्यिकी विस्तार अधिकारी, कृषी आरोग्य पर्यवेक्षक, लघुलेखक निम्न श्रेणी, लघुलेखक उच्च श्रेणी, वरिष्ठ सहाय्यक लेखा, कनिष्ठ लेखा अधिकारी, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, नंतर कनिष्ठ अभियंता विद्युत तारतंत्री जोडारी, पशुधन पर्यवेक्षक, कनिष्ठ यांत्रिकी, नंतर कनिष्ठ आरेखक विस्तार अधिकारी शिक्षण, नंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ विस्तार अधिकारी पंचायत, कनिष्ठ अभियंता स्थापत्य बांधकाम, लघुसिंचन पाणीपुरवठा, वरिष्ठ सहाय्यक, कनिष्ठ सहाय्यक लिपिक, औषध निर्माण अधिकारी, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या विविध पदांच्या परीक्षेचा निकाल यामध्ये समाविष्ट आहे. तर पेसा क्षेत्रातील काही जागांचा निकाल राखून ठेवण्यात आलेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, पेसा क्षेत्रातील जो काही निकाल आहे तो राखून ठेवलेला आहे, पण उर्वरित जो काही निकाल आहे तो देखील जाहीर केला जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, पुढील 8 दिवसामध्ये तुमचा देखील निकाल लागणार आहे. आता म्हणजे मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की कोणत्या तारखेला, तर मित्रांनो जवळजवळ तुम्ही बघितलं तर तुम्हाला ठिकाणी 25 तारखेपर्यंत किंवा 27 तारखेपर्यंत वाट बघायची आहे. 27 किंवा 25 तारखेपर्यंत तुमचा देखील निकाल कधीही जाहीर होणार आहे. फिक्स डेट मित्रांनो, या दरम्यान कधीही तुमचा निकाल जाहीर होणार आहे. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.